नमस्कार मंडळी, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जिओचा जो jio phone आहे तो लॉन्च झालेला आहे, त्याची किंमत काय असणार आहे, काय काय फीचर्स असणार आहेत ते संपूर्ण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला चॅनलचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, चला पाहूयात कशा प्रकारे जिओचा जो फोन आहे त्याची किंमत किती आहे, अगदी कमी किंमत असणार आहे आणि कशा प्रकारे फीचर्स असणार ते पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता जिओच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथे इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता टीव्ही वाला phone, Jio Bharat bigger screen more phone. तर इथे Jio T V, Jio Pay, Jio cinema असे खूप सारे फीचर्स यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही अजून पाहू शकता जो jio phone जो carbon K one carbon phone आहे त्याला जिओ भारत असे बोलतात. तर Jio K one carbon phone आहे, इथे तुम्ही पाहू शकता इथे देण्यात आलेले जिओ bharat phone, त्याला जे पहिले कार्बनचे फोन येत होते तर त्या प्रकारे हा फोन आहे कार्बनचा. तर त्याची किंमत ही नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे, म्हणजे एक हजार रुपये किंमत असणार आहे. तर तीन कलर मध्ये हा फोन तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये जे काही फीचर्स असणार आहेत ते पाहूया. तर यामध्ये जे काही फीचर्स आहेत, जे क्रिस्टल क्लिअर व्हॉइस मध्ये एकदम क्लिअर तुम्हाला व्हॉइस येणार आहे. त्यानंतर इथे लाईव्ह टीव्ही चॅनल्स म्हणजे जे काही जिओ टीव्ही आहे ती तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर जिओ टीव्हीचाही तुम्ही आनंद यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर इथे बेस्ट एंटरटेनमेंट, तर इथे बेस्ट एंटरटेनमेंट म्हणजे जिओ सिनेमा आहे, जिओ सिनेमाचाही तुम्ही आनंद घेऊ शकता, ते पण जिओच्या फोनमध्ये या जिओ भारत फोनमध्ये हा तुम्ही जो काही आनंद आहे तो घेऊ शकता. तसेच अनलिमिटेड म्युझिक म्हणजे जे काही जिओ म्युझिक आहे तर जिओ म्युझिकचाही तुम्ही आनंद घेऊ शकता या फोनमध्ये. त्यानंतर येते युपीआय पेमेंट, म्हणजे जे युपीआय द्वारे काही जिओ मनी जे आहे, जे काही जिओ पेमेंट आहे ते तेही तुम्ही यामध्ये पेमेंट करू शकता, पेमेंट रिसीव्ह करू शकता, सेंड करू शकता. हे सारे फीचर्स यामध्ये आहेत. त्यानंतर इथे कॅमेरा, तर कॅमेराही तुम्हाला यामध्ये असं भन्नाट असं कॅमेरा असणार, तर कॅमेराचा फीचर्सही तुम्हाला देण्यात येणार आहे. कॅमेराचा फीचर्स यामध्ये आहे. त्याचबरोबर इथे तेवीस लँग्वेज सपोर्ट आहे, म्हणजे तेवीस प्रकारच्या तुम्हाला भाषा यामध्ये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे जे काही Jio Saavn, Jio Pay, Jio cinema हे सारे सारे संपूर्ण फीचर्स यामध्ये देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही बाय करू शकता, तुमच्या जवळचा जिओ स्टोअर असेल किंवा लोकल स्टोअर असेल त्यामधून बाय करू शकता. तसेच इथे व्हर्जन टू म्हणजे व्ही टू सिरीज आलेली जिओ फोन भारतची, म्हणजे कलर्स वेगवेगळे आहेत, सेम प्राइसमध्ये सेम फीचर्स असणारे. तर कोणाला बाय करायचं असेल बाय करू शकता. अशा प्रकारे जो संपूर्ण काही अपडेट तुम्ही पाहिला असेल मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जे काही जी आर रिलेटेड अपडेट्स असतील किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड अपडेट्स असतील ते आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर नक्कीच मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही अपडेट्स असतील तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील.